मी कवी गायक शाहीर विजयकुमार मोकळे करंजगावकर. आत्ताच माझा एक कलाकार मित्र खूप दिवसानंतर आज इथं भेटला. शाहिरीमध्ये महाराष्ट्र शासनाचे तीन चार अवॉर्ड मला मिळाले. खरे तर रसिक मायबाप हो, तुमचा आशीर्वाद जर नसेल तर कलाकाराचं चीज कुठेच होत नाही. यूट्यूबवर तुम्ही बघू शकता, पुढच्या महिन्यात माझं एक गीत चित्रपटाला येते, ऐका नवल झाले दाजी बायको सरपंच झाली माझी. आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं मी देशपांडे साहेबांना सांगतो की मला तीन चार अवॉर्ड हे राज्य शासनाचे मिळाले, परंतु असं अवॉर्ड आणि खरंच त्यांचं सर्वांच्या वतीने कौतुक करावं तितकं, आभार मानावे तितके शब्द कमी आहेत. या ठिकाणी नवनवीन मित्र मिळाले, कलाकार मिळाले आणि म्हणून ज्या कवितेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला त्या कवितेच्या काही ओळी मी तुम्हाला ऐकवतो आणि थांबतो. कवितेचं शीर्षक आहे बाप. आभाळाचा केला पेन जरी धरणीची केली शाही, आभाळाचा केला पेन जरी धरणीची केली शाही, मोकळे तरीही लिहिता येणार नाही रे दोनच शब्द बाप नाही, दोनच शब्द बाप नाही. या कवितेला सुरेश वाडकरांनी दिलेले शंभर रुपये मी अजूनही जपून ठेवलेले. इतक्या दिग्गज व्यक्तीने मला पुरस्कृत करणं म्हणजे not a joke. त्यानंतर मी माझ्या कवितेचे एक मुखडा आणि दोन अंतरे आपल्याला ऐकवतो. राब राब राबला बाप, त्याचे कष्ट वारे माप, रोज कामावरती जाई अंगात असुनी ताप, बाप झिजतो झिजे जसे चंदन, त्याच्या त्यागाला हे माझे वंदन. बाप झिजतो झिजे जसे चंदन. आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये मी बघितलं की महेंद्र देशपांडे सरांचं सामाजिक काम आणि खरंच एक बाप माणसाचं सर्व पुरस्कार्थीच्या वतीने टाळ्या वाजवून टाळ्याच्या गजरात त्यांचं तुम्ही स्वागत करा, कौतुक करा, तितकं कमी आहे. म्हणून बाप झिजतो झिजे जसे चंदन, त्याच्या त्यागाला हे माझे वंदन.
आपण आईचं खूप नाव घेतो, आईला गाईची उपमा देतो. ममत्व भावना ज्या ज्या आहेत त्या आईच्या प्रती आहेत. बाप मी वेगळ्या अर्थाने म्हटला आणि म्हणून आई जरी ती माया लावी तो बळवा घाचे दे. कसं देतो बळवा घाचं माहिती? बाप जर शिरावर असेल आपल्या बाळाला कधीच खचू देत नाही. हा घे, तुला हवं ते घे. बापाची हिंमत पहाडासारखा बाप पाठीशी असतो. आणि म्हणून आई जरी ती माया लावी तो बळवा घाचे दे, अरे पावलं पावलावरी तो बाप मला जे जे हवं ते घे. पावला पावलावरी तो बाप मला जे जे हवं ते घे. रात्रीला झोपतो बाप, रात्रीला झोपे बाप. माझ्या मुलाचं मला असं करायचंय, इतकं शिकवायचं, त्याला कलेक्टर करायचंय, त्याला एम बी बी एस करायचंय, ह्याचा ग्राफ कधी सुरू होतो माहिती बापाचा? जेव्हा तो उशीवर पडला त्यावेळेस त्याच्या डोक्यात असतं की मला माझ्या पोराला असं करायचंय, असं घडवायचंय. म्हणून रात्रीला झोपे बाप, त्याच्या डोक्यात तुमचा ग्राफ. बाप झिजतो झिजे जसे चंदन, त्याच्या त्यागाला माझे वंदन. शेवटचा अंतरा घेतो माय बापू, जास्त आणखी वेळ घेत नाही. महाराष्ट्रभरातून सगळ्यांनी, सगळ्या रसिक माय बापांनी मला फोन करून त्याबद्दल शुभेच्छा दिल्या. शेवटचा अंतरा. बाप वैभव असे अपार, सॉरी, तुमची कितीही स्वप्न मोठी, बाप पहाड असतो पाठी, त्याच्या इतका कुबेर कोणी र दादा नाही नाही र जगाच्या पाठी. त्याच्या इतका कुबेर कोणी र दादा नाही या जगाच्या पाठी. कष्टाचे त्याच्या पीक, यावेळी मला पण आवडतात या कवितेतल्या. कष्टाचे त्याच्या पीक, आपलं जीवन करी सुपीक, बाप झिजतो झिजे जसे चंदन, त्याच्या त्यागाला हे माझे वंदन. टाकी आयुष्य सर्व अख्ख, सारे लपवून आपले दुःख त्याच्या गाठीला जोडलेल्या पैशानी झाले, त्याच्या गाठीला जोडलेल्या पैशानी आपल्याला किती किती मिळाले सुख. कधी येवो येवो न पिला ना विघ्न, मोकळे असं बापाचं जगणं. बाप झिजतो झिजे जसे चंदन, त्याच्या त्यागाला माझे वंदन. सर्व रसिक मायबाप इतक्या लांबून या ठिकाणी सर्व राज्यातून आले, सर्वांचं स्वागत करतो आणि देशपांडे सरांना त्यांच्या टीमला खरंच आपल्या सर्वांच्या वतीने thank you म्हणतो. Thank you sir.